आणि बेलारूस हे SCOचे सदस्य देश आहेत. जपानचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल चीनच्या तियानजिन इथं पोहोचले. चीनचे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री ली लिनचेंग यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. यावेळेस चीनमधले भारतीय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चीनमधल्या कलाकारांनी पारंपरिक भारतीय पद्धतीनं पंतप्रधानांचं स्वागत केलं. भारतीय वेशामध्ये तसंच संतूर आणि तबल्याच्या सूर तालावर त्यांनी वंदे मातरमही सादर केलं. तसंच कथ्थक नृत्यही यावेळेस सादर करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्या